मित्रांनो, LokBharari Yash Meher या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज वार <clears throat> बुधवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपण भाजीपाला मार्केट नारायणगाव इथे आलेलो आहेत. तर मित्रांनो, अ, शेतकऱ्यांनी आपला भाजीपाला अ, पावसाचे वातावरण होऊ शकतं म्हणून काही शेडमध्ये टाकलेला आहे आणि काही ग्राउंडमध्ये दिसतोय. तर मित्रांनो, आज धना, मेथी, शेपू याची आवक काय झालेली आहे याचा आपण थोडासा आढावा घेणार आहोत. तर मित्रांनो, अ, आज मार्केटला धना, शेपू आणि मेथी या भाजीपाल्या आलेल्या दिसत आहेत, कांदा पात दिसत नाही आहे. तर मित्रांनो, <clears throat> आपला LokBharari Yash Meher हा चॅनल सर्व शेतकरी बंधूंनी सबस्क्राईब करत जावा आणि अ, आपले व्हिडिओ जे असतात ते लाईक करत जा आणि बाकीच्या शेतकऱ्यांना आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला शेअर करत जा, म्हणजे बाकीच्या शेतकऱ्यांना पण याची माहिती मिळत जाईल. तर मित्रांनो, आज या बुधवारी अ, भाजीपाल्याच्या आवकमध्ये धन्याची आवक सर्वात जास्त आहे, त्याच्या खालोखाल मेथी मेथीची आवक आहे आणि त्याच्या खालोखाल शेपूची आवक आहे. तर मित्रांनो, थोड्याच वेळात आता आपले लिलाव चालू होतील, लिलाव पाहायला जाऊया.
अकरा पंचवीस तीस एकावन्न साठ चार साठ चार साठ चार साठ चार साठ चार साठ सत्तर सत्तर चार सत्तर चार सत्तर ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद चारशे नव्वद चारशे एक्कावन्न चारशे एक चारशे एक चारशे एक चारशे एक चारशे एक एकावन्न अकराशे एक अकरा बाराशे एक बारा एकावन्न तेराशे एक एकावन्न चौदाशे एक एकावन्न पंधराशे एक सोळाशे एक सतराशे एक सतराशे एक सतरा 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 एकावन्न एकावन्न सतरा एकावन्न सतरा एकावन्न अठराशे एक अठराशे एक अठरा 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 सतराशे अठराशे एक एकावन्न साठ एकोणीसशे एक अकरा एकोणीस अकरा पंचवीस तीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी दोन हजार एक एकावन्न दोन हजार एकावन्न साठ सत्तर ऐंशी एकवीसशे एक बावीसशे एक बावीसशे एक बावीस एकावन्न साठ बावीस साठ बावीस साठ बावीस तेराशे पंधराशे दोन हजार एक एकवीसशे एक पंचवीसशे एक पंचवीसशे एक पंचवीस पंचवीसशे एक पंचवीसशे एक एकावन्न साठ साठ चोवीसशे एक अकरा चोवीस अकरा पंचवीस पंचवीस चोवीस पंचवीस चोवीस पंचवीस एकावन्न साठ चोवीसशे एक चोवीस एकावन्न चोवीस एकावन्न चोवीस एकावन्न एक एकावन्न अकराशे बाराशे अकरा एकावन्न तेराशे चौदाशे पंधराशे सोळाशे अकरा एकावन्न सतराशे सतरा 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 एकावन्न एकावन्न साठ अठराशे अठराशे अठरा पंचवीस पंचवीस तीस एकावन्न साठ सत्तर सत्तर अठरा सत्तर एकोणीसशे एकोणीस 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 पंचवीस एकावन्न साठ सत्तर सत्तर ऐंशी दोन हजार एक दोन हजार एक पंचवीस एकावन्न एकवीसशे एक अकरा एकवीस अकरा एकवीस अकरा एकवीस अकरा एकवीस.
तेवीसशे एक एकावन्न, चोवीसशे एक एकावन्न, पंचवीसशे पंचवीस एकावन्न, सव्वीसशे एकावन्न, सत्तावीसशे एक, अठ्ठावीसशे एक एकावन्न, एकोणतीसशे एक, अकरा एक, तीन हजार एक, अकरा पंचवीस, एकतीसशे एक, अकरा अकरा पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, एकतीस एकावन्न, एकतीस एकावन्न, तीन हजार एक, एकतीस एकतीस एकावन्न, एकतीस एकावन्न, एकतीस एकावन्न, एकावन्न, दोन हजार एक, अकरा एकावन्न, साठ, एकवीसशे एक, अकरा साठ, बावीसशे एक, बावीस, एकावन्न, तेवीसशे एक, तेवीसशे एक, तेवीस, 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 एकावन्न, साठ, सत्तर, चोवीसशे एक, चोवीस, एकावन्न, साठ, पंचवीसशे एक, पंचवीस, एकावन्न, साठ, सव्वीसशे एक, सव्वीस, एकावन्न, सव्वीस, एकावन्न, साठ, साठ, सव्वीस, साठ, सत्तर, सत्तर, ऐंशी, नव्वद, सत्तावीसशे एक, सत्तावीस, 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 पंचवीस, पंचवीस, सत्तावीस, पंचवीस, सत्तावीस, पंचवीस, एकावन्न, एकवीसशे एक, अकरा, एकावन्न, साठ, बावीसशे एक, बावीसशे एक, बावीस, एकावन्न, तेवीसशे एक, तेवीसशे एक, तेवीस, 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 एकावन्न, एकावन्न, साठ, साठ, तेवीस, साठ, चोवीसशे एक, चोवीसशे एक, चोवीस, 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 एकावन्न, चोवीस, एकावन्न, साठ, चोवीस, साठ, चोवीस, साठ, चोवीस, साठ, पाचशे एक, पाचशे एक, अकरा, पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, साठ, सत्तर, पाच सत्तर, ऐंशी, नव्वद, सहाशे एक, सहाशे एक, चोले.
एकोणतीस, एकतीस, अठ्ठावीसशे,
सहाशे एक शेपूचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
केव्हा सांगायचे बिटर एक, दोन हजार एक, अकरा, एकवीसशे एक, अकरा, बावीसशे एक, तेवीसशे एक, अकरा, एकावन्न, चोवीसशे एक, एकावन्न, साठ, पंचवीसशे एक, पंचवीस, एकावन्न, सव्वीसशे एक, एकावन्न, सत्तावीसशे एक, एकावन्न, सत्तावीस, एकावन्न, सत्तावीस, एकावन्न, सत्तावीस, एकावन्न, अकरा, अकरा, एकावन्न, साठ, एकोणतीसशे एक, अकरा, एकावन्न, तीन हजार एक, तीन हजार एक, तीन हजार एक,
तीन हजार एक मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
पंचवीसशे एक, पंचवीस, पंचवीस, एकावन्न, सव्वीसशे एक, सत्तावीसशे एक, सत्तावीसशे एक, अठ्ठावीसशे एक, एकावन्न, एकोणतीसशे एक, एकोणतीसशे एक, एकोणतीसशे एक, एकोणतीसशे एक,
एकोणतीसशे एक मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
बावीसशे एक, एकावन्न, तेवीसशे एक, पंचवीसशे एक, एकावन्न, एकावन्न, सव्वीसशे एक, सव्वीसशे एक, सव्वीसशे एक, एकावन्न, साठ, सत्तावीसशे एक, अकरा, एकावन्न, अठ्ठावीसशे एक, अठ्ठावीस, एकावन्न, अठ्ठावीस, एकावन्न, अठ्ठावीस, एकावन्न, अठ्ठावीस, चला.
अठ्ठावीसशे एक्कावन्न मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
सोळाशे एक, अकरा, सतराशे एक, सतराशे एक, एकावन्न, सतरा, एकावन्न, साठ, साठ, सतरा, साठ, अठराशे एक, अठराशे एक, अठराशे अकरा पंचवीस पंचवीस एकावन्न एकावन्न एकोणीसशे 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 एकोणीसशे
एकोणीसशे एक मेथीचा बाजारभाव शंभर रुपयांसाठी.
एकावन्न एकावन्न सोळाशे एकावन्न सतराशे अकरा एकावन्न साठ अठराशे अठराशे अठरा एकावन्न एकावन्न साठ एकोणीसशे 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 अंकुश
मेथीचा बाजारभाव एकोणीसशे एक झाला शंभर रुपयांसाठी.
चौदाशे पंधराशे एकावन्न सोळाशे सोळा एकावन्न एकावन्न सतराशे सतरा एकावन्न साठ साठ अठराशे अठरा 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 पंचवीस एकावन्न अठरा एकावन्न अठरा एकावन्न हा अठरा एकावन्न अठरा एकावन्न अठरा एकावन्न
अठराशे एकावन्न मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
साठ साठ एक हजार साठ अकरा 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 पंचवीस एकावन्न अकरा एकावन्न अकरा एकावन्न अकरा एकावन्न
अकरा एकावन्न मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
सोळाशे सतराशे अठराशे एकोणीसशे अकरा एकोणीस अकरा एकावन्न साठ साठ एकोणीस साठ सत्तर ऐंशी एकोणीस ऐंशी एकोणीस ऐंशी
एकोणीसशे ऐंशी मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
एकोणीस ऐंशी दोन हजार एक दोन हजार एक पंचवीस पंचवीस तीस दोन हजार तीस एकावन्न एकावन्न साठ बावीसशे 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 बावीसशे
अण्णा मला किती आहे?
मेथीचा बाजारभाव बावीसशे एक झाला शंभर रुपयांसाठी.
अकरा. ए तुला नको आहे का?
मी नाही देत कोणाला अर्ध, काय संबंध आहे?
कुठे आम्ही शेटे कुठे? एकोणीस एकावन्न एकोणीस एकावन्न एकोणीस एकावन्न एकोणीस एकावन्न एकोणीस एकावन्न
एकोणीसशे एकावन्न मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
शेख अकरा एकावन्न एकावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद एकोणीस नव्वद दोन हजार एक अकरा पंचवीस एकावन्न साठ एकवीसशे अकरा पंचवीस एकावन्न साठ एकवीस साठ
एकवीस साठ मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
एक अकरा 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 पंचवीस तीस चाळीस एकावन्न बाराशे बारा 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 पंचवीस पंचवीस तीस तीस चाळीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी तेराशे तेराशे तेरा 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 पंचवीस पंचवीस तीस चाळीस चाळीस एकावन्न साठ साठ सत्तर ऐंशी चौदाशे चौदाशे चौदाशे
चौदाशे एक मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
साठ सातशे एक सातशे एक पंचवीस पंचवीस तीस एकावन्न साठ साठ आठशे एक आठशे एक पंचवीस, आठशे पंचवीस, तीस, तीस, आठशे तीस, एकावन्न, एकावन्न, आठशे एकावन्न, साठ, आठशे साठ, आठशे साठ, सत्तर, आठ सत्तर, ऐंशी, ऐंशी, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे
नऊशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे. अशोक जाती धना आहे.
पंचवीस, आठशे पंचवीस, आठशे पंचवीस, आठशे पंचवीस, बाबू जाधव.
आठशे पंचवीस धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
आठशे पंचवीस, आठशे एकावन्न, साठ, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, नव्वद, आठशे नव्वद, आठशे नव्वद, बारकुमुळे.
आठशे नव्वद धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोक धना आहे.
सातशे अकरा, सातशे अकरा, संतोष.
सातशे अकरा मेथी धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
साठ, सत्तर, सातशे अकरा, सातशे अकरा, पंचवीस, पंचवीस, तीस, तीस, एकावन्न, साठ, साठ, सत्तर, ऐंशी, ऐंशी, नव्वद, नव्वद, सातशे नव्वद, आठशे एक, अकरा, पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, नऊशे एक, नऊशे एक, अकरा, नऊशे अकरा, नऊशे अकरा, नऊशे अकरा, नऊशे अकरा,
नऊशे अकरा धन्याचा बाजारभाव झाला आहे. गावठी धना आहे.
तीस, एक हजार एक, एक हजार एक,
एक हजार एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. गावठी धना आहे.
एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, नऊशे एक, नऊशे एक, अकरा, पंचवीस, एक हजार एक, अकरा, अकरा, एक हजार अकरा, पंचवीस, अकराशे एक, अकराशे एक, अकरा, अकरा, पंचवीस, तीस, चाळीस, अकरा चाळीस, एकावन्न, साठ, बाराशे एक, बारा, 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 एकावन्न, साठ, तेराशे एक, तेरा, चौदाशे एक, चौदाशे एक, चौदा, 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 चौदा,
चौदा चौदा धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
चौदा, पंचवीस, चाळीस, एकावन्न, साठ, साठ, सत्तर, सत्तर, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधरा, पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, साठ, सत्तर, सोळाशे एक, सोळाशे एक, सोळाशे एक, सोळा, पंचवीस, एकावन्न, सोळा एकावन्न, साठ, सत्तर, सत्तर, सोळा सत्तर, सोळा सत्तर, ऐंशी, नव्वद, नव्वद, सोळा नव्वद, सोळा नव्वद,
सोळा नव्वद धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. गावठी धना आहे.
सोळाशे एकावन्न, एकावन्न, सोळा एकावन्न, साठ, नव्वद, सतराशे एक, सतरा, सतरा, पंचवीस, एकावन्न, साठ, सत्तर, सतरा सत्तर, सतरा सत्तर, सतरा सत्तर,
सतरा सत्तर धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. गावठी धना आहे.
सातशे अकरा, एकावन्न, साठ, सत्तर, सत्तर, सातशे सत्तर, सातशे सत्तर, सातशे सत्तर, सातशे सत्तर,
सातशे सत्तर धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
नव्वद, आठशे, आठशे, आठशे एक, आठशे एक,
आठशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
एकावन्न, एक अकरा, सातशे अकरा, सातशे अकरा, सातशे अकरा, संतोष.
सातशे अकरा.
सातशे अकरा, बापू जाधव. नव्वद,
सातशे नव्वद धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
अकरा, आठशे अकरा, आठशे अकरा,
आठशे अकरा धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
एकावन्न, साठ, सत्तर, सत्तर, ऐंशी, सातशे ऐंशी, सातशे ऐंशी, सातशे ऐंशी, सातशे ऐंशी, सातशे
सातशे ऐंशी धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. गावठी धना आहे.
आठशे अकरा, पंचवीस, तीस, आठशे तीस, चाळीस, एकावन्न, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न,
आठशे एकावन्न धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. गावठी धना आहे.
चाळीस, एकावन्न, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, कोणता देऊ? सातशे ऐंशी, नव्वद, सातशे एक, सातशे एक, सातशे एक, बापू दादा.
सातशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
आठशे एक, आठशे एक,
आठशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
एक, सातशे एक, अकरा, सातशे अकरा, सातशे अकरा, पंचवीस, सातशे पंचवीस, तीस, चाळीस, चाळीस, एकावन्न, साठ, सातशे साठ, सातशे साठ,
सातशे साठ मी धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
आठशे, आठशे तीस, चाळीस, एकावन्न, साठ, आठशे साठ, सत्तर, ऐंशी, ऐंशी, आठशे ऐंशी,
आठशे ऐंशी धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
सत्तर, ऐंशी, नव्वद, पाचशे नव्वद, पाचशे नव्वद, सातशे अकरा, पंचवीस, एकावन्न, साठ, आठशे अकरा, पंचवीस, आठशे पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, साठ, आठशे साठ,
आठशे साठ मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
नऊशे अकरा, पंचवीस, तीस, चाळीस, नऊ चाळीस, नऊ चाळीस,
नऊशे चाळीस धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
एक, सत्याहत्तर, सातशे सत्याहत्तर, आठशे एक, आठशे एक, आठशे एक, आठशे एक, आठशे एक, पुढे चला.
आठशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
चला.
अशोक जाती धना आहे.
बाराशे एक, बारा, एकावन्न, साठ, तेराशे एक, तेरा, एकावन्न, साठ, चौदा, चौदा, पंधराशे एक, अकरा, एकावन्न, पंधरा, एकावन्न, सोळाशे एक, सोळाशे एक, एकावन्न, सतराशे एक, सतराशे एक, सतरा, एकावन्न, साठ, साठ, सतरा साठ, सतरा साठ,
चौदा चौदा टाका. पंधराशे.
सतरा साठ मी धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. गावठी धना आहे.
एकावन्न, साठ, सोळा साठ, सतराशे एक, सतरा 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 एकावन्न साठ सत्तर सत्तर सतरा सत्तर सतरा सत्तर सतरा सत्तर
सतरा सत्तर धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. गावठी धना आहे.
एक पाचशे सहाशे सहाशे एक अकरा एकावन्न साठ सत्तर ऐंशी सातशे एक अकरा सातशे अकरा पंचवीस तीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी सातशे ऐंशी सातशे ऐंशी
सातशे ऐंशी धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
एकावन्न नव्वद आठशे नव्वद
आठशे नव्वद धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोक जाती धना आहे.
माग्या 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 इथं चला. सातशे अकरा पंचवीस तीस तीस एकावन्न एकावन्न सत्तर सातशे सत्तर ऐंशी सातशे ऐंशी आठशे आठशे पंचवीस पंचवीस एकावन्न एकावन्न नऊशे एकावन्न एक हजार एक एकावन्न अकरा अकरा एकावन्न बारा बारा एकावन्न तेरा तेरा एकावन्न तेरा एकावन्न तेरा एकावन्न तेरा एकावन्न तेरा एकावन्न
तेरा एकावन्न धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. गावठी धना आहे.
एक तेराशे एक तेराशे एक तेराशे एक
तेराशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. गावठी धना आहे.
पाचशे एक सत्तर ऐंशी पाचशे ऐंशी सातशे एक अकरा पंचवीस तीस चाळीस एकावन्न साठ आठशे एक आठशे एक अकरा पंचवीस तीस चाळीस एकावन्न साठ सत्तर नऊशे अकरा एकावन्न साठ नऊशे साठ नऊशे साठ
व्यापाऱ्याला कोणाला पडत नाही, त्याचं नाव नाही आलं पाहिजे बरं का, डोक्यात ठेवायचं
नऊशे साठ धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
अकरा एकावन्न साठ आठशे एक अकरा एकावन्न एकावन्न सत्तर सत्तर नऊशे एक नऊशे एक नऊशे एक
नऊशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोक जातीचा धना आहे.
अकरा सातशे एक नऊशे एक एक हजार एक अकरा एक हजार अकरा एक हजार अकरा एक हजार अकरा एक हजार अकरा
एक हजार अकरा धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. गावठी धना आहे.
चला एक बाराशे एक तेराशे पंधराशे एक सोळाशे एक सोळा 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 एकावन्न सतराशे एक सतरा पंचवीस पंचवीस एकावन्न साठ सतरा साठ सत्तर ऐंशी अठराशे एक अठरा पंचवीस पंचवीस एकावन्न साठ सत्तर एकोणीसशे एक एकोणीसशे एक अकरा पंचवीस तीस एकावन्न नव्वद दोन हजार एक अकरा पंचवीस एकावन्न साठ दोन हजार साठ सत्तर ऐंशी दोन हजार ऐंशी दोन हजार ऐंशी
पंचवीस
दोन हजार ऐंशी मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
चला पंधराशे एक पंधराशे एक पंधराशे पंधरा पंचवीस पंचवीस एकावन्न एकावन्न साठ सत्तर सत्तर ऐंशी सोळाशे सोळा एकावन्न साठ सतराशे सतरा सतरा पंचवीस एकावन्न अठराशे अठरा एकावन्न साठ सत्तर एकोणीसशे एकोणीसशे एकोणीसशे
एकोणीसशे एक मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
एकावन्न बारा बारा पंचवीस तीस चाळीस एकावन्न साठ चौदाशे चौदा चौदा चौदा
चौदा चौदा चौदा चौदा
चौदा चौदा धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर जोड्यांसाठी गावठी धना आहे.
एक एक हजार एक एक हजार एक एक हजार एक एक हजार एक एकावन्न साठ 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 अकरा अकरा पंचवीस तीस चाळीस एकावन्न साठ अकरा साठ हा?
आम्हाला बोलतो अकरा सांगा.
अरे अकरा साठ झाली. सत्तर सत्तर अकरा सत्तर अकरा सत्तर ऐंशी बाराशे एक बाराशे एक बाराशे एक बाराशे एक बाराशे एक बाराशे एक बाराशे
ऐंशी
बाराशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर जोड्यांसाठी गावठी धना आहे.
चला एक हजार एक अकरा पंचवीस तीस चाळीस एकावन्न एकावन्न साठ सत्तर ऐंशी अकरा अकरा पंचवीस बाराशे बारा एकावन्न साठ बारा साठ बारा साठ सत्तर तेराशे एक तेराशे एक तेराशे एक तेराशे एक
तेराशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर जोड्यांसाठी अशोक जाती धना आहे.
एकावन्न एकावन्न अकरा एकावन्न अकरा एकावन्न साठ साठ सत्तर सत्तर अकरा सत्तर ऐंशी बाराशे एक बाराशे एक बाराशे एक बारा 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 पंचवीस एकावन्न एकावन्न सत्तर बारा सत्तर बारा सत्तर बीटीसी
अकरा अहो ते जोडीत ठेव म्हणला होता मागाशी.
बारा एक्कावन्न धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर जोड्यांसाठी अशोक जाती धना आहे.
पंचवीस तीस नऊशे तीस चाळीस एकावन्न साठ साठ नऊशे साठ एक हजार एक एक हजार एक एक हजार एक अकरा एकावन्न एकावन्न एक हजार एकावन्न एक हजार एकावन्न एक हजार एकावन्न अकरा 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 एकावन्न एकावन्न अकरा एकावन्न अकरा एकावन्न
तू थांब रे किरण, वार आमचा आहे. बसशीन तोंडाने बोल बसशीन.
अकरा एक्कावन्न धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर जोड्यांसाठी गावठी धना आहे.
अकरा साठ अकरा साठ सत्तर सत्तर अकरा सत्तर अकरा सत्तर
अरे पण तू लढ ना ना.
अकरा सत्तर धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर जोड्यांसाठी गावठी धना आहे.
एकावन्न साठ नऊशे एक नऊशे एक नऊशे एक, नऊशे एक.
नऊशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
आठशे सत्तर मांढरे.
आठ आठशे सत्तर रुपये धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर जोड्यांसाठी.
सहाशे पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, नव्वद, सातशे नव्वद, आठशे, आठशे, आठशे.
आठशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर जोड्यांसाठी. गावठी धना आहे. शेतकरी मित्रांनो, लिलाव संपलेले आहेत. आज अ, धना, मेथी, शेपू अ, या भाजीपाल्यांचे काय बाजारभाव झाले तर अ, मित्रांनो, ते आज आपण जाणून घेऊन घेणार आहोत. तर अ, मित्रांनो, आज धना साधारण शंभर रुपयापासून तर अ, पंधराशे सोळाशे रुपयापर्यंत धन्याचा बाजारभाव गेलेला आहे शंभर जोड्यांसाठी. तसेच अ, मेथीचा बाजारभाव साधारण <clears throat> हजार रुपयापासून तर अ, तीन साडेतीन हजारपर्यंत गेलेला आहे. तसेच शेपूचा बाजारभाव अ, <clears throat> शंभर रुपयापासून तर सहाशे सातशे रुपयापर्यंत गेलेला आहे. तर मित्रांनो, आपला लोकप्रिय चॅनल LokBharari Yash Meher हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचा चॅनल आहे. त्यामुळे या चॅनलला सर्व शेतकरी बंधूंनी सबस्क्राईब करा आणि बेल घंटीचं बटन प्रेस करायला विसरू नका. तसेच हा आपण चॅनल शेतकऱ्यांच्या उपयोगाचा असल्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी याला सबस्क्राईब करत जावा आणि आपले हे व्हिडिओ लाईक करत जा. लाईक केल्याने याचा प्रसार ऑटोमॅटिक होतो, म्हणून तुम्ही या व्हिडिओला पाहून झाल्यानंतर लाईक करत जा व आपले हे व्हिडिओ शेअर करत जा. तर मित्रांनो, आपला LokBharari Yash Meher हा आपला लोकप्रिय चॅनल आहे. या चॅनलला सर्वांनी जास्तीत जास्त प्रतिसाद देऊन शेअर करत जा. धन्यवाद.